ठाणेकरांचा प्रवास सुखकर व्हावा, त्यांच्या वेळेची बचत व्हावी यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रयत्नांनी ठाणे अंतर्गत रिंग रिंग ठाणे अंतर्गत रिंग रेल्वे मेट्रोच्या कामाला केंद्र आणि राज्य शासनाने मंजुरी दिली आहे. मेट्रो प्रकल्प लवकरात लवकर पूर्ण व्हावा यासाठी ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली केंद्र शासनाकडे पाठपुरावा करत आहेत. मेट्रो प्रकल्पाच्या कामाला गती देण्यासाठी मेट्रो प्रकल्पाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसमवेत खासदार नरेश म्हस्के यांनी बैठक घेतली. बैठकीत दोन हजार एकोणतीसपर्यंत ठाणे अंतर्गत रिंग रेल्वे मेट्रो प्रकल्प पूर्ण करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं असल्याची माहिती खासदार नरेश म्हस्के यांनी दिली आहे. ठाण्याचा वाढता विस्तार लक्षात घेऊन ठाणेकरांची वाहतूक कोंडीतून सुटका व्हावी यासाठी तत्कालीन मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाणे अंतर्गत रिंग रेल्वे मेट्रोच्या कामाची मुहूर्तमेढ रोवली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही या प्रकल्पाला तात्काळ मंजुरी देऊन भरीव निधी मंजूर केला आहे. नुकत्याच दिल्लीत झालेल्या नगरविकास आणि गृहनिर्माण विषयक स्थायी समितीच्या बैठकीमध्ये नरेश म्हस्के यांनी कामाला गती मिळावी याचा मुद्दा उपस्थित केला होता. खासदार नरेश म्हस्के यांनी ठाणे अंतर्गत रिंग रेल्वे मेट्रो प्रकल्पाचे प्रकल्प संचालक राजीव त्यागी, मुख्य प्रकल्प अधिकारी सुनील कुमार गर्ग, व्यवस्थापक प्रवीण पापोळकर यांच्यासमवेत कामाच्या प्रगतीबाबत आढावा बैठक घेतली. प्रकल्पाबाबत सविस्तर चर्चा देखील केली. विविध सूचनाही करण्यात आल्या असून महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले आहेत.